भाजपच्या हर्षवर्धन पाटलांनी हाती तुतारी घेतल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार रंगू लागल्याचं आपण पाहिलं आणि काल सुद्धा अंकिता पाटील यांनी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवलं होतं. इंदापूर विधानसभा मतदारसंघातून लढणार असल्याची माहिती त्यांनी दिली आणि आज पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करणार आहेत असंही कळतंय. अंकिता पाटील यांचा व्हॉट्सअपवरचा स्टेटस सुद्धा तुतारीचा फोटो होता आणि अंकिता पाटील आज भाजपातील पदाचा राजीनामा देणार आहेत अशी ही माहिती. अंकिता पाटील या भाजपा युवा मोर्चाच्या पुणे जिल्हा अध्यक्ष आहेत.
काल जसं सगळ्यांनाच माहिती आहे की पवार साहेबांची, भाऊंची आणि सुप्रियाताईंची सगळ्यांची एक मीटिंग झाली आणि मला असं वाटतंय की तुम्हाला सगळ्यांना एक दहा किंवा अकरा वाजता निरोप दिलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीची घोषणा होईल. जे काय ठरलंय ते सगळ्यांना आता समोर कळेलच अकरा वाजता.
काय ठरलंय? कारण तुमचा डीपी खूप सांगून जातोय.
जे ठरलंय ते त्याच गोष्टीचा मी डीपी ठेवलाय, त्यामुळे ती घोषणा होईलच आता लवकरच.
फक्त आता घोषणेची प्रतीक्षा आहे.
तेवढंच आहे आता, सगळं स्टेटस मध्ये सगळं सांगून दिलेलंच आहे, बघू आता कसं होतंय.